अरे बाबा जय पराठी मा, अरे नुकसान करून टाकलं मला. अरे बापा देवा, काय करू रे आता? अरे बापा रे, लागवड नाही केलं मी. अरे बापा, दोन तीन लाखाचं नुकसान झालं.
लेकरं गेले पाय बापा देवा, मोदी सरकार पाय बापा देवा भाऊ पाय रे देवा, भले पाय रे देवा, पाय रे देवा, तुझ्या लेकरा पाहिले पुण्य भेटीत रे देवा, देवा करे देवा एवढं पाय पाय देवा, हात जोडतो देवा. आ- आम्हाला बापा हटाकी बापा काही सांगता दे देवा, देवा भाऊ पाय रे देवा भाऊ, पाय रे देवा भाऊ, हात जोडतो.
पन्नास रुपये हेक्टरी मदत द्यावी दिवाळीपूर्वी, नाही तर आम्ही कोण्या आमदार खासदाराला इथं गावामध्ये फिरकू देणार नाही, हे माझं म्हणणं आहे.
सततच्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिसकावून गेलाय. अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यात गेल्या दोन दिवसांपासून अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. शेतकऱ्यांचे कपाशी, सोयाबीन, तूर पीक पूर्णतः नष्ट झालंय. आता शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. या संदर्भात जनविकास न्यूजच्या माध्यमातून थेट शेतात जाऊन पाहणी केली असता संपूर्ण पिकांचं अतोनात नुकसान झाल्याचं दिसून आलंय. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. नालेकाठी असलेल्या शेतकऱ्यांचं कपाशी सुद्धा पूर्णतः खरडून गेले. शेतकऱ्यांनी आता सरकारकडे हेक्टरी पन्नास हजार रुपयांची नुकसान भरपाई मागितली आहे. जर सरकारनं शेतकऱ्यांना दिवाळीपर्यंत हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई दिली नाही तर गावात आमदार, खासदार व कुठल्याही लोकप्रतिनिधीला फिरू देणार नाही असा थेट इशारा आता संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी दिला. त्यामुळे सरकार आता शेतकऱ्यांच्या या गंभीर समस्याकडे लक्ष देणार का व दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार सर्व नुकसान भरपाई देणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तुम्ही बोलणार.
अमरावती जिल्ह्याच्या दर्यापूर तालुक्यात काल आपण पाहत की दिवसभरापासून मुसळधार पाऊस झाला आहे आणि या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आज आपण सध्या दर्यापूरच्या लखापूर या भागात आहोत. लखापूर या भागात आपण पाहत असाल की या ठिकाणी कपाशीचं ही या ठिकाणी कपाशीची पेरणी केली होती. हे कपाशीचे जे बियाणं आहे, हे पराठी आहे, हे संपूर्ण पाण्याने नुकसान झालेले आहे, संपूर्ण खराब झालेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांनी लाखो रुपये शेतामध्ये खर्च केला आहे. काय सांगाल, सतत पाऊस सुरू आहे आणि पावसामुळे कशा प्रकारे नुकसान होत आहे?
आमचं शेतीचं नुकसान भरण्यात यावं ही आमची विनंती आहे.
काय सांगाल, किती नुकसान झालं, तुम्ही किती पराठी आहे तुमची?
किती आमचं दहा एकराची पराठी आहे, दहा एकराले पाच लाख लागून गेले, हे आमचे भरण्यात यावे ही आमची विनंती आहे.
आणखी सुद्धा काही शेतकरी आहेत, काय सांगाल, सततच्या पावसामुळे किती नुकसान होत आहे, काय सध्याची परिस्थिती आहे तुमची?
नुकसान म्हणजे खूप होत आहे आमच्या इथं, कारण की कालचं सदृश म्हणजे ढगफुटी दृश्य पाऊस झालेला आहे आणि ह्या आमच्या पराठ्या आहेत, याच्यावर पूर्ण गाळ साडून ह्या पूर्ण झोपलेल्या आहेत, त्यातला काही आता काही राहिलंच नाही आहे. असं फडणवीस साहेबांना मी विनंती करतो, हे नुकसान भरपाई दिली आम्हाला, हे काय आहे सतराशे रुपये एकर, सोळाशे रुपये एकर नुकसान भरपाई आलेली आहे. याच्यामध्ये आमचं काय होईल, दिवाळी आहे, दसरा आहे, काय होते आमचं याच्यामध्ये? पण कसं आहे, फडणवीस साहेबांना हे लक्षात यायला पाहिजे, कमीत कमी आम्हाला हेक्टरी तीस हजार रुपये, चाळीस हजार रुपये मदत द्यायला पाहिजे, हे माझी विनंती आहे सरकारला.
क्या बताएंगे कितना नुकसान होगा है कपाशी का?
अब कितना का वो नाला है, बहुत नुकसान हो गया हमारा।
बहुत नुकसान हो गया नाले से.
खेत है चार एक।
सरकार मदद कर रहा ना आपको, क्या बोलते सरकार की मदद किसने?
तो अब देखो तुम्हारी राय होनी तो हम क्या बोल सकते।
आणखी सुद्धा काही शेतकरी आहेत, काय सांगाल? सतत पावसाने नुकसान होत आहे, कपाशी, सोयाबीन, तूर पिकाचं नुकसान झालं आहे.
आमच्या दर्यापूर तालुक्यामध्ये सतत दीड महिन्यापासून पाऊस चालू आहे आणि त्याच त्याच्यातच ढगफुटीचं प्रमाण खूप असल्याच्यानं आमच्या इथं खूप नुकसान झालेलं आहे नाल्याच्या काठावर. आणि त्याच्यामुळे हे नैसर्गिक आपत्ती आहे. नैसर्गिक आपत्ती असल्यामुळे कीटकांचा खूप प्र प्रकोप पराठीवर झालेला आहे, म्हणजे सर्वच पिकावर झालेला आहे. त्याच्यानंतर प पिकात असा पिवळसरपणा आल्यामुळे सगळं पीक वाया वाया जायच्या तयारीत येतात.
सरकार हेक्टरी साडेआठ हजार रुपये नुकसान भरपाई देते, त्या साडेआठ हजार रुपये होणार का?
साडेआठ हजार रुपयात काय होऊन राहिलं? काहीच नाही होत साडेआठ हजार रुपयात. हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत पाहिजे यावर्षी शेतकऱ्याला, त्याशिवाय काही सरकं होत नाही कास्तकाराचं.
शेतकऱ्यांची या ठिकाणी हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्यावाची मागणी होत आहे. काय सांगाल? आता दिवाळी समोर आहे आणि शेतकऱ्यांचं जे सोनं असते कापूस हे घरात यायला पाहिजे, सध्याची परिस्थिती काय आहे?
अरे यावरची परिस्थिती म्हणजे आपल्या मे महिन्यापासून म्हणजे सतत पाऊस चालू आहे. म्हणजे एक एक महिना गेला, पंधरा दिवस अधिक पाऊस चालू होऊन राहिला. म्हणजे त्याचे यानं म्हणजे हे पराठे कास्तकार म्हणजे अतिशय दुःख झालेले आहे. हे दुःख कोणाकोणाला सांगणार आहे, काय काय सांगणार आहे, हे कास्तकारालाही समजून नाही राहिलं. हे सरकार म्हणजे आम्ही आमका कास्तकाराचे माय बाबा माय बाबा असल्यामुळे म्हणजे एक आठ हजार पाचशे रुपये आम्हाला हेक्टरी देऊन राहिले. आठ हजार पाच रुपयात काय होणार आहे? याच्यावर आता एक <clears throat> Fadnavis साहेबांना विचार करावे आणि कास्तकाराला <clears throat> दिवाळीत शांत घ्यावे.
कर्जमाफी संदर्भात शेतकरी म्हणते की सरकारमध्ये आम्ही योग्य वेळा आल्यावर कर्जमाफी करू. आता कर्जमाफीची सध्याची वेळ आहे काही?
शंभर टक्के. आता एवढं नुकसान झालेलं आहे, हे नाही तर आता कोणती आता कास्तकार मेल्यानंतर कर्जमाफी करणार का तू, हे सांगा तुम्ही मला. एवढं अतोनात नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं, सगळे शेतकरी, एक नाही शेतकरी सगळेच. काल तुम्ही गणेशपूरली तुमची न्यूज पाहिलेली आहे म्या, तिकडे भरपूर नुकसान आहे. आता इकडे आपल्या लखापूर ठेलोरीमध्ये भरपूर नुकसान आहे. या सरसकट तुम्ही दिली मदत, मान्य आहे आम्हाला, पण काय ते मदत साडेआठ मागच्या वर्षी काय मदत होती, यंदा मदत तुम्ही कमी कमी करून आले, निकष बदलून टाकले विम्याचे. गो सरकारनं का या कास्तकारनं करा काय? हा
एक रुपयाचा विमा होता तो बंद केला.
आता हा एक रुपयाचा विमा बंद केला हे बरोबर आहे, चालते, पण त्याच्यानंतर हे विमा पैशाचा जो विमा काढलेला त्याच्यात निकषही बंद केले ना. मग येई ना, आम्ही पैसे भरून का विमा काढलेला आहे ना, टिकर बंद केले ना ते ना. मग आता कसं करा कास्तकारानं जाव कसं?
तर आपण पाहत असाल की या ठिकाणी शेतकरी संतप्त आहे. शेतकरी म्हणतात की सरकारने कमीत कमी आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी. दिवाळीचा दिवस येणार, एका महिन्याच्या आत आता दिवाळी येणार आहे आणि दिवाळीत शेतकऱ्यांचा जे सोनं आहे हे घरामध्ये येत असते, परंतु अद्यापही शेतकऱ्यांचा सातबारा सरकारने कोरा केला नाही. त्यामुळे संतप्त प्रतिक्रिया आपल्याला शेतकऱ्यांच्या वतीने मिळत आहे. मी किरण होले, Janvikas News, अमरावती, दर्यापूर.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.